नमस्कार मित्रांनो, चालू झालेला आहे. मी review देत आहे सव्वीस आणि सत्तावीस का सॉरी अठ्ठावीस आणि एकोणतीस यायचा review देत आहे भाऊच्या धक्क्याचा. तर रितेश सरांची एंट्री झाली भाऊच्या धक्क्यामध्ये. त्याच्यात पहिलं जान्हवीची मोठी शाळा घेतली आहे आणि जान्हवीला जेलमध्ये पण टाकलं आहे. तर काय घडलं आहे एक्झॅक्ट ते बघूया आपण. तर जान्हवीला या बिग बॉसच्या इतिहासातली सगळ्यात खोटारडी सदस्य, वर्स्ट कंटेस्टंट म्हणून सांगितलं आहे. त्यांना जे पॅडी दादाला ओव्हर ॲक्टिंग च्या ह्याच्यात जे बोलली त्याच्यावरही क्लास घेतली सरांनी आणि खूप चांगलं आहे की खूप शाळा घेतली. आणि नंतर मग हे सगळं झाल्यावर असे म्हटलं की भाऊच्या धक्क्यात तुम्हाला स्थान नाही, स्थान नाही असे म्हटलं, घराच्या बाहेर या. घराच्या बाहेर नाही तर त्यांना एका आठवड्यासाठी जेलमध्ये असणार आहे. त्यांचं राहणं, खाणं, पिणं सगळं त्या जेलमध्येच होणार. म्हणून मग ते थोडं वाईट वाटलं. नंतर त्याच जे ओव्हर ॲक्टिंगच्या ह्याच्यात ती जी म्हणली त्या ह्याच्यात पंढरीनाथ पॅडीभाऊचं कौतुक केलं की तुम्ही ते एकदम शांततेत घेतलं म्हणून. मग नंतर रितेश सरांनी अरबाजला असं म्हणलं, मी रितेश देशमुख आहे, मला हलक्यात घेऊ नका असे म्हणले आहे अरबाजला. नंतर पुढची शाळा निक्की तंबोलीची घेतली आहे. तिला असं म्हणलं आहे की गेम सुधरा आणि तुम्ही पंढरीनाथ यांना जोकर असे म्हटले तर ते चुकीचं होतं आणि हलक्या कानाच्या आहेत आणि हलक्या बुद्धीचे पण आहेत तुम्ही. आणि तिच्या टीमला म्हणजे टीम बीला सॉरी टीम एचे क्वीन निक्की आहे आणि गुलाम आहेत अरबाज वन, अरबाज टू, सावली आणि कर्मचारी. कर्मचारी तिन्ही, तू कर्मचारी आहेस घनश्यामला जे म्हणलीस तर ते त्याच्यावर यांनी क्लास घेतली की असं म्हणलं की तुम्ही कर्मचारी काय छोटं आखतायत का, हे देश कर्मचारी चालवतोय आहे. नंतर मग लॉस सदस्य म्हणून या वीकमध्ये लॉस सदस्य म्हणून अभिजितला म्हणले आणि त्याची पण थोडीशी क्लास घेतली की तुम्ही कुठे आहात समजत नाही, की तुम्ही ए टीममध्ये आहात का बी टीममध्ये आहात ते समजत नाही आहे. निकी म्हटले म्हटले पाहिजे कोणाची जेवण काढू नये आणि निकीची त्याच्यावरही क्लास घेतली, जिने आर्याचं जे जेवण काढलं तेव्हा त्याच्यावर अभिजितने बोलायला पाहिजे, तर अभिजितला पण याच्यावर बोललं आणि निकीला पण बोललं होतं की तुम्ही कोणाचे जेवण काढू नका, आपण इथं अतिथी देवो भव म्हणतो तर लोकांचे जेवण काढू नका असे म्हटले होते. नंतर मग जे तुझं टास्क होता खरं या खोट्याचं, तर बी टीमनी त्याच्यात बाजी मारली, कारण सगळ्यांचं त्यांच्याकडून कौतुक करून घ्यायचं होतं. तर यांनी ए टीमला काहीच कळालं नाही, पण बी टीमने तर प्रॉपर हे कळलं आणि टीम एला प्रॉपर टक्कर देणारी व्यक्ती म्हणजे आर्या जाधव असे रितेश सरांनी सांगितलं. मला पण तेच वाटतं की टक्कर चांगले देतात ते. आणि अंकिता, पंढरीनाथ आणि धनंजय यांचे कौतुक केले की प्रत्येकाच्यावर स्टँड राहिले आणि टीम बीचं कौतुक केले सगळ्यांचंच. नंतर वैभवची थोडीशी शाळा घेतली की कोणाला म्हण म्हणतील वैभव फट्टू आहे, लोक म्हणतील वैभव फट्टू आहे असं म्हणले. तर खरंच तुम्हाला वाटतं का वैभव खरोखरच फट्टू आहे का? तसं तर मला नाही वाटत, पण ठीक आहे. अरबाज यांची शाळा घेत लागली की पाय पुसणे आहेत निक्कीचे, की पाय पुसणे आहेत की तुम्ही निक्की येते पाय पुसते आणि निघून जाते असं सांगितलं आहे. सूरजला पण बोलले की जिथे जिथे अत्याचार होणार तिथे तिथे सूरज चव्हाण येणार होणार, पण त्यावर तुम्ही बोललेत पण त्यावर तुम्ही पाळलं नाही, तर त्याच्यावरही सूरजला बोलले की तुम्ही हे करा. आणि वर्षाताई आणि इरिनाला बोलले की तुमचा गेम नाही दिसत आहे, तुम्ही दिसत नाही आहे, तुमचा गेमही दिसत नाही आहे म्हणून. हे झालं अठ्ठावीस एपिसोडचा review. आता एकोणतीसचा पुढील प्रमाणे. तर नमस्कार मित्रांनो, तर आता चालू झाला आहे एकोणतीस एपिसोडवर. तर एकोणतीस एपिसोडवर मध्ये दुर्गा सिरियलची टीम आली होती. तर त्यांनी असं सांगितलं की ते आले सगळे त्यांचे पहिले दुर्गा या याची जी दुर्गा नावाची जी कलाकार आहे ती आली, तिला ॲज अ नवीन सदस्य म्हणून केलं. पण मग बिग बॉसने थोडं मजाक केली त्यांनी घरच्यांसोबत म्हणून. पण ते दुर्गा या मालिकेचा पूर्ण सिरियलची म पूर्ण जे ॲक्टर जे सगळेजण आलते, मालिकेच्या मुख्य भूमिकेत असलेले सगळेजण आलते. आणि मग त्यांनी एक रॅपिड फायर गेम खेळला अभिजित, वैभव, पंढरीनाथ आणि यांच्यासोबत, म्हणून तो गेम चांगला झाला. अरबाजसोबत खेळला, धनंजयसोबत, सूरजसोबत त्यांनी डान्सही केला. आणि मग सगळं झालं. जेव्हा एपिसोड संपला तेव्हा जान्हवीला त्रास होऊ लागला म्हणून तिला मेडिकल रूममध्ये पाठवण्यात आलं की म्हणून. नंतर इमर्जन्सी मूवीचे कलाकार कंगना रनौत आणि हे श्रेयस तळपदे हे बिग भाऊच्या धक्क्यामध्ये च्या स्टेजवर आले आणि त्यांनी रितेश सरांसोबत खूप गप्पाही मारल्या आणि त्यांची कॅरेक्टर काय ते पण सांगितले. कंगना रनौत यांनी इंदिरा गांधीचं भूमिकेत आहेत आणि श्रेयस तळपदे हे अटलजींच्या भूमिकेत असणार आहे. आणि घरात आल्यावर त्यांनी एक गेम खेळला की की एक चित्रपटाचे नाव घेतील, ते तुम्ही कोणाला देणार, एका व्यक्तीला बोलवतील, एका सदस्याला बोलवतील, त्याला चित्रपटाचे नाव सांगितलं आणि तुम्ही ते पिक्चर कोणाला देणार. तर त्यातला एक डायलॉग हा ते फुग्याचा जो असा डायलॉग नाही म्हणायचा, तर फुग्याचं वारं पूर्ण आपल्या हातात घेऊन मग मग डायलॉग म्हणायचे आहेत. पहिले पंढरीनाथ यांना बोलवलं तर त्यांना चित्रपट होता नटसम्राट. नट नटसम्राट हे दिलं यांनी हिला कोणाला दिलं, निक्की तंबोलीला दिलं आहे. नंतर वर्षाताईला बोलवलं. वर्षाताईने चा पिक्चर होता झपाटलेला, तर झपाटलेला हा वैभवला दिला आहे. आणि त्यातला एक डायलॉग आणि खूप फन, सगळेजण हसू लागले कारण खूप फन टास्क झाला होता तो. नंतर नंतर घनश्याम आला आणि गुरु हे होतं, तर गुरुचा एक डायलॉग म्हणायचा होता, तर गुरु अभिजितला दिला घनश्यामने. तर आणि त्याचा एक डायलॉग म्हणायचा होता, तर ते म्हणलं सगळेजण म्हणजे हे हे जो हे जे आलता खेळ ते एक फन की सगळे हसू लागले, सगळे एन्जॉय केलं. वैभवला लई भारी आलं तर त्याने अरबाजला दिलं आहे. आणि नंतर धनंजयला सैराट आलं तर त्याने सैराट जोडीला दिलं, तर सैराट धनंजयने वैभव आणि इरिनाला सैराट हे दिलं आहे. नंतर सगळं झाल्यावर सूरजला पुष्पाचा डायलॉग म्हणायला सांगितलं आहे, तर त्यांनी तो डायलॉग म्हणला आहे आणि नंतर मग म्हणला आणि सगळे एन्जॉय केलं आणि सगळे हसले. एक पॉवर भेटणार आहे, तर पॉवर खुर्ची म्हणून एक होतं काहीतरी. अजून एक खेळ केला कंगना रनौत आणि श्रेयस तळपदेने अजून एक गेम खेळला. तर पॉवर चेअरवर बसून तुम्हाला कोणासोबत जायचं आहे आणि कोणाला घराच्या बाहेर टाकायचं आहे. तर पहिले नंबर निक्कीला बोलवलं, निक्कीने घराबाहेर अभिजितला टाकलं आणि सोबत वैभवला घेतलं. नंतर दुसरं अभिजितला बोलवलं, तर सात निक्कीला आणि घराच्या बाहेर निक्कीला आणि सात अंकिताला असं दिलं आहे. वैभवला बोलवलं घनश्याम आणि निक्की, तर घराच्या बाहेर निक्कीला टाकल असा म्हणला होता. मग अंकिताला बोलवलं, अभिजित आणि पंढरीनाथ सांगितलं, तर घराच्या बाहेर पंढरीनाथ यांना पाठवलं असं म्हणले होते. तर पंढरीनाथला ऑप्शन दिलं होतं अंकिता आणि आर्या, तर घराच्या बाहेर आर्याला टाकलं आणि सोबत अंकिता असं केलं. तर तो टास्क एकदम फनमध्ये झाला. घनश्यामसाठी एक टॅगचा टास्क दिला होता, तर त्याच्यात त्याला माचीस म्हणून धनंजयला दिले, साप पंढरीनाथला दिलं आणि खंजीर अंकिताला दिलं. आणि चावीचा माकड जेव्हा द्यायचा होता तेव्हा तर त्यांनी दिला नाही आणि तिथं रितेश सरांना खूप राग आला घनश्यामचा. आणि रितेश सरांनी म्हणलं की मला राग आलेला आहे आणि याच्यापुढे मी तुम्हाला काही सांगणारही नाही, काही बोलणारही नाही म्हणून. नंतर चक्रव्यूहमध्ये आर्याला बोलवलं, अभिजित अंकिताचा राग आला, निक्कीचा यांचा राग आला त्यांना. आणि निक्कीला बोलवल्यानंतर अरबाज, वैभव, घनश्याम हे ए टीम तिने बोललं, सगळं बघितलं ते आणि तो व्हिडिओ नंतर बाहेर आल्यावर म्हणलं कोणालाही ए टीमच्या कोणालाही विन विन नाही होऊ देणार. तर मग झालं.
तसा टास्क संपला. नॉमिनेशन कंटेस्टंटला मध्ये बसायला लावलं तर नंबर एकवर आर्याला सेव्ह केलं आणि बॉटम दोनमध्ये वैभव आणि इरिना होते आणि शेवटी इरिना घराच्या बाहेर झालेल्या, बिग बॉसच्या घराच्या बाहेर इरिना झालेल्या आहेत. नंतर बाहेर आल्यावर इरिनाने घराचा प्रवास पाहिला आपला आणि म्युच्युअल फंडचे पन्नास कॉईनचे नॉमिनी कोणाला बनलं, जसं योगिता आणि निखिलचं जसं झालं तसं न तुम्हाला कोण नॉमिनेट करायचं आहे तर इरिनाने वैभवचं नाव घेतलं नॉमिनीज म्हणून म्हणून. आजच्या प्रोमोमध्ये असं दिसलं आहे की सगळेजण निकीला त्रास द्यायचा, आर्या निकीला त्रास देण्यासाठी काहीतरी करणार आहे, तर निकीला त्रास देण्यासाठी काय काय करणार अरबाजला विचारत होती. आणि आजचा टा आजचं मजा येणार आहे, थोडं भांडण पण होणार आणि थोडंसं हे पण होणार, म्हणून आजचा एपिसोड नक्की बघा.